ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. नागठाणे येथील माध्यमिक विद्यालय वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. नागठाणे, तालुका पलूस येथील माध्यमिक विद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन सरपंच विजय माने व नागेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य भिकाजी पाटोळे, प्रिया पवार, अश्विनी कोरे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मंजुषा पवार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापिका मंजुषा पवार यांनी सरपंच विजय माने यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या सर्वांच्या शुभ हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून मैदानाचे श्रीफळ वाढवून उद्घाटन केले व प्रथम दोन संघांचे नाणेफेक करून खो खोचा सामना सुरू करण्यात आला.